कर्जमुक्ती व पीक विम्यासाठी सिंदखेड राजात शेतकऱ्यांचा एल्गार मेळावा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती तसेच ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना त्वरित पीक विमा देण्यात यावा या दोन प्रमुख मागण्यांसह शेतकरी कष्टकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे शेतकऱ्यांचा एल्गार मेळावा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे राज्य शासनाने लक्ष वेधण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी राज्यभर एल्गार पुकारला आहे. राज्यभरात ठिकठिकाणी एल्गार मेळावे घेऊन शेतकऱ्यांना एकत्रित करण्यात सरकारवर दबाव बनण्याचे काम रविकांत तुपकर करीत आहेत.
सगळे पाच पांडव आणि कौरव हे गुरुकुल मध्ये शिक्षण घेत होते, द्रोणाचार्यांच्या हाताखाली शिक्षण घेत होते. त्यावेळी द्रोणाचार्यांनी एक वेळा त्यांची परीक्षा ठरवली. सुरुवातीपासूनच अर्जुन हा धनुर्विद्येमध्ये प्रवीण होता आणि परीक्षा नेमकी धनुर्विद्येच्याच बाबतीतली होती. एका झाडाला उंच पक्षी टांगला आणि प्रत्येकाजवळ धनुष्यबाण देऊन द्रोणाचार्यांनी एकच प्रश्न विचारला की सांग तुला काय दिसतंय. प्रत्येकाने आपापल्या कुवतीप्रमाणे उत्तरं दिली आणि धनुष्यबाणातून बाण सोडण्याच्या आतच द्रोणाचार्यांनी त्यांना थांबवलं. माहिती आहे की नाही तुम्हाला?
रविकांत तुपकरच्या कथनी आणि करणीमध्ये कधी फरक पडला नाही. बोला तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. भाषणात एक बोललो आणि वागताना वेगळं वागलो, असं आयुष्यात एकदाही घडलं नाही, लक्षात ठेवा. माझी मा इथं बसलेली, माझी आई आली आहे. माझ्या आईच्या समोर शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, जे बोलतो तेच वागतो. एक शब्दही मी कधी आयुष्यात वेगळा बोलतो आणि वेगळा करतो असं नाही.